नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मग काय मंडळी, तोंडाला पाणी सुटलं ना? अहो सुटलंच पाहिजे. माशाच्या डिशेस दिसल्यानंतर मांसाहारी खवय्यांच्या तोंडाला पाणी सुटलं नाही तरच नवल. तर आज आपण हलव्याचं सार करणार आहोत आणि ते देखील अगदी खास मालवणी पद्धतीचं, आणि मासे तळणार देखील आहोत आपण. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, मी इथे हलवा मासा घेतलेला आहे. हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आपण आणि आता आपण त्याला आगळ लावणार आहोत. हे बघा, आगळ घातलेलं आहे मी. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे बघा, मी मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी आता हळद घालते. हा आहे आमचा जगप्रसिद्ध असा मालवणी मसाला, तो मी आता घालत आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. हे बघा, आता ही मी आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे, ती आपण घालूया. आणि आता हे सगळं व्यवस्थित माशांना लावून घ्यायचं आहे. माशाला सगळे मसाले आणि आपण जी हिरवी पेस्ट घातलेली आहे ते सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे. हे आता आपण मुरत ठेवणार आहोत. हे बघा, सगळं लावून झालेलं आहे. आता आपण हे मुरत ठेवूया. आता मी इथे साराची तयारी केलेली आहे. मासे आपण तिकडे मुरत ठेवलेले आहेत आणि आता मी साराची तयारी केलेली आहे. हे बघा, ओला नारळ घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि लसणाच्या 8-10 पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे मी मिरची आणि धणे पाण्यात भिजत घातलेलं आहे. आपण माशाचं सार करणार आहोत, त्याच्यासाठी हे वाटण सगळं आता आपण करून घेणार आहोत. मासे आपण डोकं आणि शेपटी आणि मधल्या थोड्या तुकड्या घेतलेल्या आहेत. हे बघा, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सर्व साहित्य एकत्र करून वाटण छान वाटून घ्यायचं आहे आपण. हे बघा, हे सगळं साहित्य मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. हे बघा, वाटण आपलं मस्त तयार झालं आहे. रंग बघा वाटणाचा काय सुरेख आलाय. मिरचीमुळे खूप सुंदर असा रंग आलेला आहे वाटणाला आपल्या. आता आपण सार फोडणीला घालूया. हे बघा, मी पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. 2 पळी तेल घेणार आहे. हे बघा, आता तेल तापलं की त्याच्यामध्ये आपण हा ठेचलेला लसूण घालणार आहोत प्रथम फोडणीसाठी. लसूण छान परतून घ्यायचा आहे. हे बघा, लसूण आपला छान परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे वाटण घालूया, जे आपण मिरचीचं वगैरे वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण आता आपण घालूया. मस्त साराला ह्या वाटणामुळे मस्त रंग तर येतोच आणि चव देखील इतके सुरेख लागते. हे बघा, हे वाटण आता छान आपण परतून घेणार आहोत तेलामध्ये, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
रंग बघा, खूपच छान असा रंग आलेला आहे. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. मी माशांना देखील हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे, ते तुम्हाला दाखवायला विसरले. तर आता हे मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. सार आपण खूप पातळ करणार नाही आहोत. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे आणि आता ते पाणी मी वाटणामध्ये घालते. आणखीन थोडं पाणी मी घालणार आहे. हे बघा, आपलं पाणी घालून झालेलं आहे. आता आपण ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे छान. तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये कोकमं घातलेली आहेत. साराला थोडा आंबटपणा पाहिजे म्हणून कोकमं घातलेली आहेत. आता ह्याला आपण उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, छान आता उकळी यायला लागलेली आहे. आता आपण हे मासे घालूया सारामध्ये. हे बघा, मासे घातलेले आहेत. आता हे थोडं आपण हलवून घेणार आहोत, चमच्याने हलवत नाही आहे मी. हे बघा, आता झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनिट आपण वाफेवर मासे शिजवून घेणार आहोत. मासे शिजायला वेळ काय लागत नाही, पटकन शिजतात. हे बघा, आपलं सार तयार झालेलं आहे, मस्त एकदम खूप सुंदर दिसतंय आणि त्याचा घमघमाट पण मस्त सुटलेला आहे घरभर. आता आपण सार एका प्लेटमध्ये सर्व करूया. हे बघा, मस्त दिसतंय ना, एकदम भारी रंग आलेला आहे आणि चवीला देखील तितकंच भन्नाट आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. चला, सार तर आपलं तयार झालेलं आहे. आता आपण मासे फ्राय करायला घेऊया. हे बघा, आपण मॅरिनेट करत ठेवलेले मासे आता तयार झालेले आहेत आणि माझ्याकडे ज्वारीचं पीठ आहे, आता तांदळाचं पीठ नव्हतं म्हणून मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं बेसन पीठ देखील घालणार आहे. हे बघा, ज्वारी आणि बेसनचं मिक्स केलेलं आहे आपण पीठ. मीठ घातलेलं आहे चवीनुसार, थोडीशी हळद घातलेली आहे आणि हा मालवणी मसाला देखील घातला आहे. आता हे पीठ सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण मासे आज तळणार आहोत. ह्या पिठामध्ये आज आपण मासे तळणार आहोत. हे बघा, पीठ तयार झालेलं आहे आपलं. आता आपण मासे तळायला सुरुवात करूया. हे बघा, पॅनमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि ठेचलेला लसूण मी गरम झालेल्या तेलामध्ये घातलेला आहे. त्याच्याने खूप छान अशी चव येते माशांना, मस्त खमंग होतात एकदम. आता आपण हे पिठामध्ये मासे घोळवून आणि तळणार आहोत. लसणावर त्या मासे तळायचे आहेत, मस्तच चव येते एकदम आणि त्याचा घमघमाट पण खूप भारी येतो. हे बघा, आता आपण सगळे मासे असे पॅनमध्ये लावून घेणार आहोत.
असा लसूण जेव्हा आपण तेलात टाकतो ना तेव्हा माशांना खूपच छान चव येते, तुम्ही करून बघा. हे बघा, मासे आपण सगळे लावून घेतलेले आहेत पॅनमध्ये. आता दोन्ही बाजूंनी आपल्याला छान मासे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, एका बाजूने झालेले आहेत, आता आपण परतवून घेऊया. मस्त दिसतंय बघा रंग ह्याचा पण. आता आपण हे सगळे मासे असे छान परतवून घेऊया. हे बघा, मासे पण आपले तळून झालेले आहेत, आपण डिशमध्ये काढून घेऊया. मस्त दिसतायत बघा, एकदम तळलेले मासे आपले एकदम छान झालेले आहेत. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. चपाती आणि भात देखील केलेला आहे. माशाचं सार आणि मासे तळून देखील झालेले आहेत. आता आपण थाळी वाढायला घेऊया. हे बघा, मस्त माशाचं सार, लाल लाल एकदम तुकडी माशाची, चपाती आणि गरम गरम भात, त्यावर सार. गरमागरम अशी आपली थाळी तयार झालेली आहे. मस्तच दिसते बघा. मासे आज आपण ज्वारी आणि बेसन पिठामध्ये तळलेले आहेत. खूप छान चव लागते ह्याची पण. तांदळाऐवजी तुम्ही कधीतरी ज्वारीचं पीठ, नुसतं ज्वारीचं पीठ लावलं तरी पण मासे छान लागतात. तुम्ही करून बघा आणि कसे झालं ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे असेच छान छान माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.